मंडळी, आजच्या ऑनलाईनच्या व्यवहारांच्या जमान्यात चेकवरून रक्कम काढणं किंवा अगदी त्याद्वारे रकमेची देवाणघेवाण करणं हे अजूनही खूप महत्त्वाचं मानलं जातं. कारण चेकवरून रक्कम देणं घेणं किंवा ती रक्कम जमा करणं ही फारच नाजूक आणि जबाबदारीची गोष्ट असते. पण आपल्याकडे असं होतं की बाबा चेक भरताना बऱ्याच वेळेला चेक बाऊंस होतो आणि त्यामुळे अनेकांना नुकसान झेलावं लागतं. आता या सगळ्या गोंधळात नुकसान फक्त पैशाचं होतं असं नाही, तर वेळेचंही नुकसान होतं. आणि हो, त्याच्याहूनही मोठी गोष्ट म्हणजे जर चेक बाऊंस झाला तर तुम्हाला तुरुंगवाससुद्धा भोगावा लागू शकतो. आणि म्हणूनच तो चेक बाऊंस होऊ नये म्हणून नेमकी काळजी काय घ्यावी, चेक लिहिताना कोणत्या गोष्टीकडे जास्त लक्ष द्यावं आणि जर चुकून चेक बाऊंस झाला तर पुढं काय. आता आपण हे सगळं सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, आजच्या या डिजिटल युगात ऑनलाईन पेमेंटच्या सुविधा जरी झपाट्यानं वाढत असल्या तरी अजूनही अनेक व्यावसायिक, व्यापारी आणि सामान्य माणसंही मोठ्या व्यवहारांसाठी चेकचा वापर करतात. पण चेकद्वारे पेमेंट करताना काही छोट्या मोठ्या चुकांमुळे चेक बाऊंस होतो आणि त्यामुळे संबंधित व्यक्तीला फक्त आर्थिक नुकसान नाही तर दंड आणि कधीकधी कायदेशीर कारवाईलाही सामोरं जावं लागतं. आता भारतीय कायद्यानुसार जर चेक बाऊंस होणं हा एक गंभीर गुन्हा मानला गेलेला आहे आणि त्यामुळेच नवीन नियम आणि त्याचे परिणाम हे समजून घेणं फार आवश्यक आहे आणि गरजेचं आहे. तर आता चेक बाऊंस होण्याची नेमकी कारणं काय आहेत? तर चेक बाऊंस होण्यामागं तांत्रिक आणि आर्थिक अशा दोन्ही प्रकारची ही कारणं असतात आणि त्यातलं काही प्रमुख कारणाबद्दल आता मी तुम्हाला सांगतोय. त्यातलं म्हणजे पहिलं कारण असं आहे की खात्यात पुरेशी रक्कम नसणं. चेक लिहिलेल्या रकमे इतकी शिल्लक खात्यात जर नसेल तर बँक चेक नाकारते. आणि दुसरं कारण म्हणजे चुकीची स्वाक्षरी. बँकेत नोंद असलेल्या सहीशी चेकवरची सही जर ती मॅच होत नसेल तर चेक बाऊंस होतो. तिसरं कारण म्हणजे तपशिलातील चूक. चेकवर लिहिलेले खाते क्रमांक, तारीख किंवा चुकीचे शब्द हे सगळं जर तपासलं जातं आणि चूक असल्यास त्यात चेक तुमचा रिजेक्ट होऊ शकतो. चौथं कारण म्हणजे ओव्हरड्राफ्ट मर्यादा हे ओलांडणं. जर खातेदाराने बँकेशी ठरवलेल्या त्या मर्यादेपेक्षा जास्त रक्कम चेकद्वारे काढण्याचा प्रयत्न केला तर चेक बाऊंस होतो. आता पाचवं कारण काय तर म्हणजे चेकची वैधता संपणं. भारतात चेक फक्त तीन महिन्यासाठीच वैध असतो, त्यानंतर सादर केल्यास तो आपोआप बाउन्स होतो. आता सहावं कारण म्हणजे बँकेच्या नियमाचं पालन न करणं. काही वेळा व्यावसायिक चेकवर कंपनीचा स्टॅम्प असणं आवश्यक असतं आणि तो जर नसेल तर चेक हा बाउन्स होतो. आता यातलं मंडळी सातवं कारण म्हणजे खातं बंद असणं. जर चेक देणाऱ्या व्यक्तीचं खातं आधीच बंद असेल तर तसा चेक बँक नाकारते. आधी हे सगळं ऐकल्यावर असा प्रश्न येतो की चेक बाउन्स झाला तर पुढं काय? तर पहा, चेक बाउन्स झाल्यास तुम्हाला आर्थिक आणि मंडळी कायदेशीर अशा दोन्ही स्वरूपाच्या परिणामांना सामोरं जावं लागू शकतं. पहिलं म्हणजे ही बँक आपली दंड आकारते. चेक बाउन्स झाल्यास बँक तुमच्या खात्यातून ठराविक रक्कम दंड म्हणून वसूल करते आणि ही रक्कम जर बँकेनुसार बदलत असते, पण साधारणतः दीडशे ते आठशे रुपयापर्यंतचा दंड आकारला जातो. आणि दुसरं म्हणजे चेक प्राप्त करणाऱ्या व्यक्तीला नुकसान भरपाई द्यावी लागते आणि जर त्याला आर्थिक नुकसान झालं असेल तर तो कायदेशीर कारवाई करू शकतो. आता तिसरं म्हणजे महत्त्वाचं म्हणजे त्यातलं की निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट अठराशे एक्क्याऐंशी नुसार चेक बाउन्स हा गुन्हा असून कलम एकशे अडतीस अंतर्गत दोषी आढळल्यास दोन वर्षापर्यंत तुरुंगवास, चेकच्या रकमेच्या दुप्पट दंड किंवा दोन्ही शिक्षेस तो पात्र तुम्ही ठरू शकता. आणि आता जर चेक बाउन्स झाल्यावर लाभार्थी तीस दिवसाच्या आत कायदेशीर नोटीस तुम्हाला पाठवू शकतो. आता त्यानंतर जर चेक आधी सॉरी जारी करणाऱ्या व्यक्तीनं पंधरा दिवसाच्या आत ती रक्कम जर भरली नाही तर तो न्यायालयात खटला दाखल होतो आणि यातून तुरुंगवास होण्याची मंडळी शक्यता अगदी जास्त असते. म्हणजे विशेष म्हणजे जर चे चेकच्या माध्यमातून फसवणूक किंवा तो मोठा घोटाळा झाला तर हा गुन्हा अजूनच गंभीर मानला जातो. आता हे झालं चेक बाऊंस होण्यामागची कारणं आणि शिक्षा. आता चेक बाऊंस टाळण्यासाठी नेमकी काय काळजी घ्यायची ते पण पाहूयात. तर पहिला मुद्दा आहे तो म्हणजे खात्यात नेहमी पुरेशी रक्कम असणं गरजेचं आहे आणि स्वाक्षरी मंडळी अगदी बँकेत जशी आहे तशीच तुम्ही करा. पुन्हा चेकवरील सर्व तपशील नीट भरावा, जर चुकीचा भरला तर नवीन चेक परत वापरा. चौथा मुद्दा असा आहे की चेकची वैधता लक्षात घ्या, म्हणजे तीन महिन्यानंतर तो चेक चालत नाही. पाचवा मुद्दा आहे की तो तुमचा जो ओव्हरड्राफ्ट मर्यादेचं तुम्ही उल्लंघन करू नका. सहावा मुद्दा आहे कंपनीचा जर चेक असेल तर योग्य स्टॅम्प आणि अधिकृत स्वाक्षरी तुमची असलीच पाहिजे. आता मंडळी चेक बाऊंस होणं ही अगदी गंभीर बाब आहे, त्यामुळे थोडं जास्त जागरूक राहणं फार गरजेचं आहे. आणि आज भारतात आर्थिक व्यवहार अधिक पारदर्शक ठेवण्यासाठी बँका आणि न्यायसंस्था एकदम कडक नियम पाळत आहेत आणि त्यामुळे हे नियम माहिती असणं आणि त्याचप्रमाणे वागणं हे आपल्या सर्वांच्या फायद्याचं आहे. आता याच्याही पुढे जाऊन चेक किती दिवस वैध असतो, तर भारतात जो काही चेक आहे तो जारी केल्यापासून तीन महिन्यापर्यंत तो वैध असतो. त्यानंतर बँकेत दिला तर बँक ते आपोआप ती नाकारत असते, त्यामुळे चेक तो घेतल्यानंतर शक्य तितक्या लवकर तो जमा करणं हे खूप गरजेचं आहे. आणि एक मुद्दा की चेक कोण जारी करू शकतो, तर कोणतीही व्यक्ती, संस्था, ट्रस्ट, सोसायटी किंवा कंपनी हा चेक जारी करू शकते. मात्र त्या कंपनीच्या चेकवर अधिकृत स्वाक्षरी आणि शिक्का असणं गरजेचं आहे. आता तुमचे पैसे वाचवण्यासाठी काय तुम्ही करायचं आहे, तर समोरच्याने दिलेला चेक त्या बँकेत भरायच्या आधी खालील गोष्टी तपासायच्या की यात त्या व्यक्तीच्या खात्यात पुरेशी रक्कम आहे का, तर चेकवरची स्वाक्षरी बँकेतील सहीशी मिळती आहे का, जुळती आहे का, त्यानंतर तारीख आणि रक्कम बरोबर ती लिहिलेली जी काय आहे ती आहे का, हे सगळं एकदा नीट तपासलं तर चेक बाऊंस होण्याचा धोका फार कमी असतो. आणि जर का चेक बाऊंस झाला तर उशीर न करता कायदेशीर कारवाई करा, यामुळे तुमचं आर्थिक नुकसान वाचेल आणि वेळही. तर मंडळी ही माहिती तुम्हाला एकूण कशी वाटली खाली आम्हाला कमेंट करून जरूर सांगा आणि विशेष भारीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.